दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
28 डिसेंबर रोजी निफाड येथील संताजी महाराज यांच्या 336व्या पुण्यतिथीनिमित्त मोठ्या भक्तिभावाने विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या दिवशी निफाडमधील तेलिक समाजाने एकत्र येऊन संताजी महाराज यांना अभिवादन केले. पूजा, महाआरती आणि त्यानंतर सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. यानंतर 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला, ज्यामध्ये त्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी भोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला विदा व्यवहारे, सुधीर कर्डिले, संपत व्यवहारे, निखिल व्यवहारे, सुभाष कर्डिले, योगेश बाळासाहेब कर्डिले, रामदास व्यवहारे, नितीन भैरवनाथ व्यवहारे, सचिन राऊत आणि इतर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी तेलिक समाज बांधवांचे मोठे सहकार्य लाभले. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.